नाही ना, हे बा मतदान करून आलो.
आवाज झाले का रे मत?
हो, तुझं झालं असेल ना?
तुझे माझ्या झालं.
कोणाला दिलं हो तू ना?
हत्याले.
हत्तीला दिलं का बरं?
हा. मी हत्याले देतो बा.
अच्छा, जोपर्यंत बाबासाहेब आहे तोपर्यंत.
हा आहे. आ तर लोक काय करतात, पैसे खातात आणि मग मोद्याले मत देतात, पण आपण आपल्या हत्याले विसरावं नाही.
हा, बरोबर आहे. कसं विसरणार? जेव्हा बाबासाहेबांना आपण विसरत नाही तर बाबासाहेबांचं जे चिन्ह आहे ते चिन्ह आपण जपून ठेवलं पाहिजे.
हा हा मग मग बाबा बाबासाहेबाले बाबासाहेबाले हे करतात आणि मत हत्याला नाही देत लोक.
ते काय आहे,
मग आपले लोक एकी करून एक हत्ती निवडून देत नाहीत. आहे का आपल्या लोकांची एकी?
कारण जे लोक एकी करत नाही ते लोक बाबासाहेबाचे अनुयायी नाही आहे.
हा हा नाही नाही नाही.
खरे अनुयायी आपण आहो बाबासाहेबाचे, की आपण बाबासाहेबांना विसरू शकत नाही.
आपण आपण मी
बरोबर का नाही? तू पण आता नव्याण्णव वर्षाची झाली, तू ना आपलं अजून एक मत दिलं.
नाही, मी एक मत गेल्या वर्षी घरी चालले, गेल्या वर्षी ह हत्याला दिलं.
हा हा,
नाही घरी आले, घरी बी अंदा मी हत्याले दिलं.
मी पण दिलं, पण बाबासाहेबाच्या मिशनसाठी.
हा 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 विसरायचंच नाही सैनापर्यंत
जोपर्यंत बाबासाहेबांना आपल्यासाठी केलं, आपण ते चिन्ह विसरायचं नाही शेवटच्या क्षणापर्यंत. तो खरा बाबासाहेबांना मानणारा अनुयायी.
मानू. हो, मग अंतरातून बाबासाहेब मानत नाही, नुसतं जगाला जात जय भीम. आणि जय भीम काय घेता तुम्ही? आणि जय भीम घेतला तर जय भीमचं नातं ठेवता काय?
बिलकुल, काय सुंदर बोलली बाई.
मग मग जय भीम घेता तर ठेवता काय त्याचं नातं?
काय नाही
मग त्याच्या होटावर आहे जय भीम, पोटामंदी बाबासाहेब आहे नाही त्याच्या.
नाही आहे. बघा मित्रांनो, माझी आई नव्याण्णव वर्षाची असूनही बाबा बाबासाहेबांविषयी किती प्रेम आहे.
हा हा मग मग बापा,
हा, तिची कळकळ जाणून घ्या. आता पुढच्या वर्षी अजून एक होत टाकशील मा. हा,
पुढच्या वर्षीची गोष्ट नको करू बाबा.
<laughs> अच्छा अच्छा, ठीक आहे आई, मी निघतो मग तुला. ठीक आहे मा, येतो मा, येतो.
निघ बा, निघ निघ बापा पण.
ओके बाबा.